आभाळी आज सजला, उत्सव तिन्ही रंगांचा आभाळी आज सजला. नतमस्तक मी त्या सर्वांचा ज्यांनी भारत देश घडवला. नतमस्तक मी त्या सर्वांचा ज्यांनी भारत देश घडवला. सन्मान्य व्यासपीठ, व्यासपीठावरील मान्यवर आणि उपस्थित माझ्या मित्रमैत्रिणींनो, मी उत्कर्षा सुरेश बनगर, इयत्ता 9वी, आपणासमोर स्वातंत्र्य दिन याविषयी बोलण्यास उभे आहे. सर्वप्रथम सर्वांना स्वातंत्र्य दिनाच्या खूप खूप शुभेच्छा. मित्र हो, 15 ऑगस्ट हा दिवस भारताच्या सन्मानाचा, अभिमानाचा दिवस. 15 ऑगस्ट 1947 या दिवशी भारताला इंग्रजांच्या अनेक वर्षाच्या गुलामगिरीतून मुक्त झाला. आपल्या देशाला स्वातंत्र्य सहजासहजी मिळाले नाही. आपल्या देशाला स्वातंत्र्य मिळवून देण्यासाठी अनेक थोर स्वातंत्र्यवीरांनी आपल्या प्राणांची आहुती दिली. लोकमान्य टिळक, सुभाषचंद्र बोस, भगतसिंग, राजगुरू, सुखदेव अशा थोर वीरांनी आपले प्राण पणास लावले. त्या सर्व थोर वीरांना माझे कोटी कोटी प्रणाम, माझे कोटी कोटी प्रणाम. आज सलाम आहे त्या वीरांना ज्यांच्यामुळे आज हा दिवस पाहिला. आज सलाम आहे त्या वीरांना ज्यांच्यामुळे आज हा दिवस पाहिला. ती आई आहे भाग्यशाली जिच्या पोटी जन्मलेल्या वीरांमुळे हा दिवस अखंड राहिला, हा दिवस अखंड राहिला. भारत हा नैसर्गिक साधन संपत्ती आणि खनिज समृद्ध देश आहे. माती हिमालय उभा आहे, पायी सागराच्या लाटा लोळंगण घालत आहेत, सजीव पक्षी आकाशात भरारी मारत आहेत, देशातून गंगा, गोदावरी, ब्रह्मपुत्रांसारख्या रक्तवाहिन्या वाहत आहेत. शेवटी जाता जाता मी एवढेच म्हणेन, तिरंगा आमचा मान आहे, पराक्रमाचे गाणं आहे. तिरंगा आमचा मान आहे, पराक्रमाचे गाणं आहे, भारताची शान आहे. तिरंगा आमचा प्राण आहे, तिरंगा आमचा प्राण. एवढे बोलून मी माझे भाषण संपवते. जय हिंद, जय महाराष्ट्र.